जगज्जननी श्री जगदंबा श्री मोहटादेवी नमो नम. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात पूर्व दिशेला पाथर्डीपासून दहा किलोमीटर अंतरावर मोहटा हे छोटंसं गाव आहे. तिथे मोहटा देवीचे जागृत देवस्थान आहे. मोहटा देवीच्या उपासनेने सज्जता प्राप्त होते असं रुचींच ऋषींचं वचन आहे. महाराष्ट्रामध्ये देवीची साडेतीन शक्तिपीठे आहेत. त्यापैकी कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी माता, तसेच माहूरगडची रेणुका माता ही तीन शक्तिपीठे आहेत. आणि वणीची सप्तशृंगी माता हे अर्धशक्तिपीठ. यातलाच माहूरगडच्या रेणुका मातेचा अंश अवतार म्हणजेच श्री मोहटादेवी. कुलस्वामिनी श्री मोहटादेवी रेणुका माता हे एक जागृत शक्तिपीठ आहे. सर्व भाविकांच्या हाकेला धावून जाणारी, सर्वांचे कल्याण करणारी एक दिव्य शक्ती आहे. कुलस्वामिनी श्री मोहटादेवी या मोहटा गावामध्ये प्रकट होण्यामागे एक कथा प्रचलित आहे. पाथर्डीमधील डोंगराळ भागात वसलेले हे असं मोहटा गाव. या गावातील गावकऱ्यांची माहूरगडावरील रेणुका मातेवर अफाट श्रद्धा होती. शेकडो मैल चालून आईच्या दर्शनासाठी गावकरी जात असत. मोहटा गावामध्ये वर्षानुवर्ष दुष्काळ पडत असे. गावचे रहिवासी या दुष्काळाला खूप त्रासले होते. या दुष्काळातून तारण्यासाठी सर्व गावकरी माहूरगडावरील रेणुका मातेला साकडे घालू लागले. त्यांच्या या भक्तीवर प्रसन्न होऊन रेणुका मातेने गावकऱ्यांना दुष्काळातून तारण्यासाठी मोहटा गावामध्ये प्रकट होण्याचे ठरवले. त्यानंतर काही दिवसांनी रेणुका माता तांदळाच्या रूपात प्रकट झाली. तो दिवस होता आश्विन शुद्ध एकादशीचा. तांदळाच्या रूपातील रेणुका मातेला पाहून गावकरी खूपच आनंदित झाले. त्यांनी त्याच ठिकाणी रेणुका मातेचे मंदिर उभारले. सर्व भक्तजन आणि ग्रामस्थांनी हे हेमाडपंथी रचनेने असे हे सुंदर मंदिर बांधले. श्रीयंत्रावर आधारित महाराष्ट्रातील भक्तिसंपन्न अशा मंदिराची उभारणी झाली. श्रीयंत्र म्हणजेच आपल्या मनोकामना पूर्ण करणारे यंत्र. पहिल्यांदा जेव्हा मोहटा गडावर आईचे मंदिर बांधले तेव्हा मंदिरात येण्यासाठी भाविकांना खाच खळग्यातून वाट काढून डोंगर चढून यावे लागत असे. काही काळानंतर त्याच वाटेवर मोठमोठ्या पायऱ्या बांधण्यात आल्या. यामागची एक कथा प्रचलित आहे. आम्ही लहान असताना आमच्या आजीच्या तोंडून ऐकली आहे. त्या काळी आपल्या देशाच्या पंतप्रधान होत्या श्रीमती इंदिरा गांधी. एके दिवशी काही कामानिमित्त इंदिराजी आपल्या प्रायव्हेट विमानाने प्रवास करीत होत्या.
त्यांचे ते विमान नेमके मोहटा गडावरील मोहटा आईच्या मंदिराच्या कळसावरून गेले. विमान इतके जवळून गेले की मंदिराचा कळस तसेच डोंगर चढणारे भाविक सर्व काही स्पष्ट दिसत होते. इंदिराजींनी जाता जाता एक नजर टाकली आणि त्या तशाच पुढे निघाल्या. आईच्या जागृत शक्तिपीठाची त्यांना जाणीवही नव्हती. पण स्वतः मोहटादेवीने इंदिराजींना आपल्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. आईने त्यांच्या स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. आई इंदिराजींना म्हणाली, बेटी, तू आपल्या देशाचा कारभार चालवतेस याचा मला अभिमानच आहे. पण तू माझ्या जवळून जाताना मला नजरअंदाज केलेस. मला हातही जोडले नाहीस. हे ऐकून इंदिराजींना आपल्या चुकीची जाणीव झाली. त्यांनी नतमस्तक होऊन मोहटादेवीची क्षमा मागितली. त्यानंतर त्यांनी प्रायश्चित्त करण्यासाठी डोंगराच्या पायथ्यापासून मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत पायऱ्या बांधण्यासाठी आर्थिक मदतही केली. या कथेमध्ये किती तथ्य आहे हे मला माहीत नाही, पण मी लहानपणापासून अनेक जणांच्या तोंडून हे ऐकलं आहे. असे हे श्री मोहटादेवीचे प्रशस्त आणि भव्य मंदिर मोहटा गडावर प्रस्थापित आहे. इथे नवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आईच्या दर्शनाने जीवन सफल आणि समृद्ध होण्यासाठी सर्व भाविक गडावर येतात. अशी ही जगज्जननी कुलस्वामिनी मोहटादेवी आपल्या लेकरांच्या, भक्तांच्या कल्याणासाठी सदैव तत्पर असते. धन्यवाद.